हे नाही.
विद्यमान आमदारांनी कामं केली नाहीत का?
कुठल्या कोणीच नाही, कोण नसते 5 वर्ष नाही.
दळवी?
अरे कोण नसते कोणाचं.
बर, मग मतं मागायला आलती की तुम्हाला?
कोण ते येतील आता भीक मागायला आपल्याकडे. हां,
हा, कुणाची हवा आहे सध्या?
आमच्या गरिबांचा विचार करेल त्यांची हवा.
हा, कोण निवडून येईल, कुणाची हवा दिसते सध्या?
चिऊताई.
शिवताई. तीन उमेदवार आहात, हवा कुणाची दिसते?
सध्या तसं हवा म्हणाल तर त्यांचा प्रचार पाहता सध्या छोटमशेठ आघाडीवर आहेत.
आमचे जे रनिंग आमदार आहेत त्यांनी विकास केलेला आहे.
हा, दळवी साहेब.
असं दळवी साहेब त्यांनी विकास केलेला आहे.
हवा कुणाची आहे?
सध्या हवा आमदार साहेबांचीच आहे.
तीन उमेदवार आहेत, काय सांगाल, कोण कुणास वरचढ आहे, तुल्यबळ कोण आहे?
सांगू शकत नाही, तिन्ही पक्ष कडक आहेत, कडक आहेत, सांगू शकत नाही.
तिन्ही पक्ष कडक आहेत. बर. नमस्कार, BAKHARLive जगभरातल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. BAKHAR लाईव्हच्या हवा कुणाची या विशेष भागामध्ये आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील अलिबाग या विधानसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघावरती सध्या शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. तर या ठिकाणी शेकापचे चित्रलेखा पाटील या उमेदवार आहेत, त्यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा असणार आहे. तर या ठिकाणी भाजपचे बंडखोर म्हणून दिलीप भोईर हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशी ही तिरंगी लढत जी आहे ती या अलिबाग मतदारसंघामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळते. नक्की या मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत, हवा कुणाची आहे आणि इथला विकास नेमका कशा पद्धतीनं झाला आहे, या सगळ्यांचा आढावा आजच्या या भागात आपण घेणार आहोत. तर बघूया मतदारसंघात नेमकी हवा आहे कुणाची. अलिबागमध्ये सध्या आपण आहोत. अलिबागच्या या बाजारपेठांमध्ये आपण सध्या फिरतोय. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, काय सांगाल, कुणाची हवा आहे सध्या निवडणुकांमध्ये?
त्या हवा विभागात येतो राजकारण आपला ना विषय.
आपला विषय नाही, मग आपला विषय काय नेमका?
नाही नाही नाही, काय नाही काय नाही. हे गरिबी आहे, हटाव, महागाई कमी करा, बाकी काय नाही.
गरिबी हटाव.
हां, हे काय नाही, 5 वर्षासाठी येतात त्यांचे ते चांगलं भरतात काय तुंबड्याने जातात, त्याच आहे.
बर, हा, बर
5 वर्षानंतर ते काय हे नाही.
बर. विद्यमान आमदारांनी कामं केली नाहीत का?
कुठल्या कोणीच नाही, कोण नसते 5 वर्ष नाही.
दळवी?
अरे कोण नसते कोणाचं.
बर, मग मतं मागायला आलती की तुम्हाला?
कोण ते येतील आता भीक मागायला आपल्याकडे.
हा,
हां हां, भीक मागायला येतील आपल्याकडे, असं आहे.
बर. मग काय यंदा तुम्ही त्यांनाच मत देणार आहात का तुमचं?
हां, कोणाला नाही नाही ते बघू. आमचं गुपित मत आहे. तू का तुझं असतं, तू चांगला तुला देणार.
गुपित मत आहे. बर, मी नाही आहे इथं, चित्रलेखा आहेत पाटील शेकापच्या.
हां ना, हां, ते बघू आता कोण कोणाचं नसतं. अरे आपल्याकडे सुख दुःखाला नसतात हे लोक, कशाला यायचं.
हा
इथे मधू ठाकूर म्हणून होता ना, तो सगळ्यांच्या सुख दुःखाला जायचा.
हा, बर.
मधू ठाकूर, मधू ठाकूर म्हणून.
मग आता काय यंदा ते नाही येत निवडणुकीत इथं?
कोण? हां,
निवडणुकीत ते नाही येत.
कोण ते ते नसून दे, ते नाही, पण त्यांची मुलं बिलं आहेत ना.
हा, बर.
हां, असं आहे.
बरं, भाजपमधनं बंडखोरी झालेली आहे, दिलीप भोईर
मग ते काय नाही, काय त्या सगळे हे स्वार्थी लोक आहेत रे.
स्वार्थी लोक आहेत. तुम्हाला सगळं राजकारण माहिती आहे तरी देखील तुम्ही बोलत नाहीयेत.
कोण कोण नाही, बोलायचं कशाला, काय आपल्याला काय कामच नाही ते.
अरे शिक्षक आहेत ते कॉलेज.
बर, काय म्हणताय दादा, काय म्हणताय, कुणाची हवा आहे सध्या?
काय म्हणणार, आमच्या गरिबांचा विचार करेल त्यांची हवा,
हा, जो गरीबाचा विचार केला त्यांची हवा.
त्याची हवा.
बरं, काय काय वाटतं पण निवडून कोण येईल?
अरे कोणी येऊन दे, काय नाही
निवडून का आता 23 तारखेला समजणारच आहे, आम्ही सांगून काय.
बर, पण सांगा तुमचा एक अंदाज द्या आम्हाला.
नाही नाही, कोणतरी येणार निवडून,
येणार
कोणीतरी येणार.
येणार येणार, नक्कीच येणार 100%.
बर,
कोण नाही, कोण पडणार.
<laughs> आम्हाला बी माहिती आहे कोणीतरी येणार आहे. वारं काय म्हणतंय?
वारा वारा तर काय बदलते, रात्रीत पण बदलते
हा, रात्रीच
कधी इकडनं
आणि
बदलतंय.
येतं इकडनं येतं.
ते मशीन पण बदलून टाकते वारा, मशीन गोल करून टाकते ताबडतोब.
हा, बर, विश्वास नाही का?
छा छा, बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
अरे काय रे, हे दोन दोन लोकांनी किती 200 रुपये देणार किंवा 500 रुपये नाही, ते वाटणारे किती खाणार, दोन दोन 5-5 हजार.
EVM वर विश्वास अजिबात नाही.
हा असं असतं.
असं का? काहीचा पैशाचा महापूर पडणार का?
हां असं असतं. हां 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 ते काय आपल्याला आपण आणले तर ते त्या
अरे मोदींनी या मशीननी देशाची वाट लावली.
काय काय?
वाट लावली, वाट लावली.
मोदींनी या मतदानात मशीनवर मध्ये होते ना, त्यांनी वाट लावली देशाची.
हां ते चांगलं ठप्पा होता तो चांगला होता.
बर, अहो पण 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 आता निवडणुका आल्यात, मतदानाचा आपल्याला सर्वांना अधिकार आहे, आपण
टप्पा चांगला होता.
हो हो, मतदान करायचं पण ते गुपित.
मतदानाचा हक्क बजावतो. हो, गुपित करा तुम्ही, पण सध्या हवा कुणाची आहे?
हां, ते हवा कोणाची नाही, आम्ही कुठे जात नाही बघ, आलं का इथे बसायचं, बस झालं जा. हां हां.
बर, ठीक आहे. सध्या आपण अलिबागमध्ये आहोत आणि अलिबागच्या मुख्य बाजारपेठांमध्ये आपण मतदारांशी संवाद साधतोय. काय सांगाल दादा, तिरंगी लढत आहे, दोन मुख्य लढत आणि एक अपक्ष ज्यांनी भाजपमधून बंडखोरी केली असे भोईर सर, काय सांगाल कुणाची हवा आहे?
नाही, भोईर शेठच हवा आहे.
बर, काय असं वाटतंय तुम्हाला?
मग त्याचं कार्य चांगलं आहे.
कार्य चांगलं आहे. मग जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कामं केली का नाही मतदारसंघात?
अजिबात नाही केली.
अजिबात नाही केले. निवडून तर तुम्ही दिलात त्यांना, बर, कामं नाही केले,
हो, म्हणजे कामं अजिबात नाही केली. ते दुसऱ्या पक्षात बदलले ना, पैसे घेऊन बदलले.
बदलले. बर, ते आता शिवसेना शिंदे गटात आहेत.
हो, म्हणजे काय पहिले शिवसेनेमध्ये निवडून आले ते, त्यांना पैसे मिळाल्यामध्ये शिंदे गटात गेले.
बर, माझं म्हणजे तुमचा थेट नाराज आहे त्यांच्यावरती.
हां, नाराज आहे.
बर, मग ज्यांनी भाजपमधनं आता बंडखोरी केलेली आहे, तुम्ही परत त्यांच्याकडेच तुमचा कल सांगताय, ते कशाच्या आधारावरती?
नाही, त्यांचं आम्ही पहिल्यापासून बघतो, त्यांचं कार्य चांगलेच आहे.
बर.
तेही म्हणजे काय बदलले म्हणजे बंडखोरी ॲक्च्युअली नाहीच केली, पण त्यांना कसं आहे, शिंदे गटात त्यांचा पहिला आमदाराला आहे, त्यांना घेतलेत म्हणून त्या साईडला ते म्हणजे त्यांना घेतले नाही म्हणून बंडखोरी करायला लागले त्यांना.
हा, बर. चित्रलेखा पाटील यांच्याकडे कसं बघताय गेल्या अनेक वर्षांपासून?
आणि त्यांचं पण कार्य चांगलं आहे तसं, म्हणजे काय एवढं वाईट नाही कार्य, त्या पण चांगल्या आहेत.
बर, गेल्या अनेक वर्षांपासून शेकाप या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व कायम ठेवून आहे, मात्र त्यांना
हां, हे छोटम शेठ पहिले शाखा पक्षामध्येच होते ना पहिले, त्यांचं वर्चस्व चांगलाच.
हो हो, मग यंदा काय पुन्हा लागेल त्यांचा गड
हां, यांच्या दोघांच्याच टफ होऊ शकते.
टफ होऊ शकते. बर, विकास कामं काय प्रलंबित आहे तिथे?
तर सध्या तरी काय मी सांगू शकत नाही, याच्यावरती बोलू शकत नाही.
बर, ठीक आहे. नक्कीच आपण मतदारांशी चर्चा करतोय, संवाद साधतोय. आणखी पुढे बाजारपेठ आहे, बाजारपेठांमध्ये जाऊन आपण मतदारांशी संवाद साधूया, त्यांच्याकडनं त्यांच्या मनातला नेमका उमेदवार कोण आहे, त्यांच्या मनात नेमका काय कल आहे, तो सगळं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. अलिबागच्या बाजारपेठांमध्ये आपण सध्या आहोत. विक्रेते आहेत. दादा, काय सांगशील, तिरंगी लढत आहे मतदारसंघामध्ये, काय वाटतंय, कोण निवडून येईल, हवा कोणाची आहे?
तर बघू, हे अलिबागमध्ये एक महेंद्र शेठ दलवी एक आहे आणि चिवताई, दोघे जण फुल चुरशीची आता लढत आहे.
हां,
आता बघू कोण जिंकत आहे.
बर, चुरशीची लढत आहे आणि यासोबतच भाजपमध्ये बंडखोरी झालेली आहे, म्हणजे महायुतीत बंडखोरी झाली आहे खरं तर. दिलीप भोईर हे देखील अपक्ष लढतायत, त्यांच्याकडे कसं बघतोस?
बघायला पाहिजे, बघ असं गेलं तर ते छोटम शेटनी चांगले कामं केलेले बहुतेक. आमची युवा क्रिकेट पोरांना बहुतेक
कुणी सहकार्य केलंय? सहकार्य कोणी केलंय?
सहकार्य बोललं तर जनतेने त्यांना पण जरा हे द्यायला पाहिजे, चान्स द्यायला पाहिजे, मदत केली पाहिजे.
मदत. बर, मग आता काय सांगशील, कुणाची या ठिकाणी आमदार म्हणून वर्णी लागल?
आता बघू, जे सगळं जनतेच्या हातात आहे.
जनतेचा हातात आहे, तू देखील एक जनतेचा भाग आहेस, तुझ्या मनात नेमका काय चाललंय?
नाही नाही, असं बोलू शकत नाही मी, पण आता बघू, सगळं जनतेच्या हातात आहे.
बर, जनतेच्या हातात आहे. बर, राज्यात काय वाटतं, कुणाचं सरकार येईल?
मी असं माझ्या मते उद्धव ठाकरेची सरकार यावे असे माझ्या मत आहे.
बर, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बर, ठीक आहे. दादांच्या मते मविआचं सरकार यावं. आपल्यासोबत आणखी मतदार आहेत, खरं तर ते आता फोनवरती व्यस्त आहेत, त्यांना डिस्टर्ब नाही करत, पण आता पुढे आणखी मतदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया, त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घेऊया. इथे महिला आहेत, आपल्यासोबत विक्रेते आहेत. ताई, काय सांगाल, तुमच्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होते, कोण निवडून येईल, कुणाची हवा दिसते सध्या?
चिऊताई.
शिवताई.
चिऊ.
बरं, कोण आहेत शिवताई, नाव त्यांचं?
मला नाही माहिती नाव त्यांचं, आमच्या इथलेच आहेत, पण मला त्यांचं पूर्ण नाव नाही माहिती, पण आम्ही सगळी चिऊताई चिऊताई बोलतो एवढं खरं.
हां, बर, चित्रलेखा पाटील हे त्यांचं नाव आहे.
बरोबर.
बर, आता ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ते येतील निवडून?
हं. हां. हो.
बर, त्यांची ओळख आणि म्हणजे त्यांची तुमच्यासोबत कशी काय ओळख म्हणजे?
ओळख म्हणजे आम्ही गणपती आणि पूजा ठेवतो ना भाजीवाली, वर्षातून एकदा, मग त्यांना आम्ही आमंत्रण करतो आणि त्या आमच्या कार्याला सहभागी होतातच.
हम्म.
रात्रीची येतात.
बर, तुमच्या कार्यक्रमाला वगैरे येतात.
येतात हो.
बर, मग काय त्यांची हवा दिसते विधानसभेत, येतील निवडून?
हो, निवडून नक्कीच.
बर, बरं, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे वगैरे आले का?
मी ते काय केलं नाही, कारण रेशनिंग कार्डची झेरॉक्स पाहिजे होती ना, मग माझ्याकडं रेशनिंग कार्ड नाही आहे, मग मी ते केलं नाही.
हां, बर, म्हणजे काही अर्धवट त्रुटी असल्या की महिलांना या सगळ्या योजनांपासून वंचित राहावं लागतं. बरं, मग आता तुमचा व्यवसाय कसा सुरू आहे?
भाजीचं.
कसा सुरू आहे?
चांगलं आहे.
चांगला.
चांगलं.
कधीपासून करताय?
आज 13-14 वर्ष भाजीचा चालू आहे, भाजी विकतो.
बर, मग सध्या काय परिस्थिती आहे? सध्या सगळं व्यवस्थित चालू आहे का?
व्यवस्थित चालू आहे.
बर, आता तुमच्या गावचा विकास झाला आहे का तसा?
विकास झाला म्हणजे आहे थोडीफार, हालचाल चांगली आहे.
हालचाल चांगली आहे.
म्हणजे पाण्याबिण्याची व्यवस्था तर सगळीकडं चांगली आहे. म्हणजे पहिली टंचाई यायची, आता चांगली गोष्ट आहे.
हां, बरं. कधीपासून म्हणजे आता साधारण पाणी आलं तरी किती दिवसाला एकदा पाणी येतं?
रोज येते पाणी, रोज पाणी येतो.
रोज पाणी येतं? 24 तास पाणी आहे?
24 तास नाही, सकाळी 6ला येतो ते 8-9 वाजेपर्यंत असतं असतं पाणी.
बर बर. पाण्याची काही समस्या नाही आहे?
हां.
रस्त्यामध्ये खड्डे वगैरे असं काय?
रस्त्याला थोडेसे थोडेफार आता गाड्या चालतात म्हणजे पडणारच ना बाबू, असं.
बर बर बर. सध्या तुमच्या इथं विद्यमान आमदार हे मिलिंद आहेत, म्हणजे शिवसेनेचे महेंद्र दळवी.
हां, ते पण चांगले आहेत.
कसे आहेत ते?
एक नंबर.
एक नंबर.
नंबर.
ते येतील का निवडून?
येणारच, यायलाच पाहिजे काय.
एक एक जण कोणता निवडून येऊ शकतो, दोघं दोघं कसं काय येणार?
<laughs> ते पण येतील, कारण कसं सांगू, ते पण चांगलं आहेत. म्हणजे कुठलं, हां, आमचं काय आता उठवायला आली बिली तर आम्ही महेंद्र दलवींकडं जातो, चिऊताईकडं जातो.
ते पण चांगले आहेत. हां
मग ती त्यांना एकमेकाला फोन करून सगळं काय त्यांचं नीट बजेट करतात. मग आम्हाला बसायला जातात, तर आम्ही रस्त्यात बसतो ना, मग ते आम्हाला सहकार्य चांगले करतात असं.
हां, बर. म्हणजेच खरं तर इथं भाजी मंडई परिसरामध्ये ज्या काही विक्रेते आहेत ते रस्त्यावरती आपला ठिय्या मांडून बसलेले असतात. खरं तर मग त्यांना कधी अतिक्रमणाचा सामना करावा लागतो, तर त्यावेळेस आमदारांच्या साहाय्याने या सगळ्या गोष्टी थंडावल्या जातात. मात्र आता यंदा निवडणुकीचं वारं आहे आणि आपण कल पाहिला तर या ठिकाणी चित्रलेखा पाटील यांचं या ठिकाणी हवा सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळाली. नंतर त्यांनी देखील सांगितलं की इथं जे विद्यमान आमदार आहेत ते देखील आमच्या मदतीला धावून येतात. आणखी मतदार विक्रेते किंवा खरेदी असतील त्यांच्याशी आपण संवाद साधूया, चर्चा करूया. विधानसभेची निवडणूक चालू आहे सध्या, तिरंगी लढत आहे मतदारसंघामध्ये, काय वाटतंय?
या मतदारसंघात जे मूलभूत प्रश्न आहेत ते जे आमदारकीसाठी जे उभे राहिलेले उमेदवार आहेत त्यांनी हायलाईट करायला पाहिजे.
हां हां, बर.
जे रस्त्यांचा प्रश्न आहे, युवकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, ते प्रश्न मूलभूत प्रश्न जे आहेत ते सोडवायला पाहिजेत.
हम्म हम्म
आणि हे प्रश्न सोडवणारा जो उमेदवार आहे या उमेदवारांना जनता सुज्ञ आहे सध्या, जनता ओळखते आणि कोण उमेदवार निवडून द्यावा हे जनतेला आता समजून आलं आहे की बाबा आपल्याला आपला ज्या एरियाचा जो विकास करणारा जो उमेदवार आहे त्याला जनता नक्की निवडून देईल.
हम्म. सुज्ञ. बर. हम्म. बर. प्रलंबित प्रश्न नेमकं काय आहेत या मतदारसंघात?
प्रलंबित प्रश्न रस्त्यांचा प्रश्न आहे, रस्ता रुंदीकरण आहे किंवा जे मतदारसंघातले महत्त्वाच्या शहरांना जोडणारे जे रस्ते आहेत, जसं की आता आपला अलिबाग रोहा रोड आहे, तो त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे, तो रोड होणं गरजेचं आहे. जे बेरोजगार आहेत त्यांना स्थानिक प्रकल्पांमध्ये काम भेटणं गरजेचं आहे, जसं की JSW आहे, गेल आहे, तर त्या स्थानिक प्रकल्पांमध्ये त्यांना काम भेटणं गरजेचं आहे.
बर. हम्म. काम भेटणं गरजेचं आहे. मोठे उद्योगधंदे या भागामध्ये यायला हवेत असं देखील इथल्या लोकांकडनं ऐकायला भेटतं, कारण की जे काही सगळे इथले स्थानिक आहेत ते सगळे पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये जातात.
मोठे उद्योगधंदे यायला पाहिजे, पण अलिबाग बोलल्यानंतर कोकण आहे, तर कोकणची जी निसर्गसंपदा आहे त्याला हानी न पोचवता एखादा उद्योगधंदा येत असेल किंवा एखादा उद्योगधंदा मोठ्या स्वरूपाचा जरी असेल तरी ज्या ठिकाणी पडीक जमीन आहे अशा ठिकाणी तो राबवायला पाहिजे.
हां हां, बर. नक्कीच. मग आता मतदारसंघात तुम्हाला हवा कुणाची दिसते? कारण की 3 उमेदवार आहात, हवा कुणाची दिसते?
सध्या तसं हवा म्हणाल तर त्यांचा प्रचार पाहता सध्या छोटम शेठ आघाडीवर आहेत.
कोण?
छोटम शेठ दिलीप भोईर हां आघाडीवर आहेत प्रचाराच्या बाबतीत.
बर, दिलीप भोईर. बर. बर.
चित्रलेखाताईंचा पण प्रचार चालू आहे, पण एवढंसं माझ्या पाहण्यात आलेलं नाही आहे.
बर.
तिन्ही उमेदवार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार करत आहेत.
बर, कोण कुणास वरचढ आहे या तिघांपैकी?
सध्या काही नाही सांगता येणार.
काही सांगता येणार नाही.
<laughs> नाही, ते इलेक्शन नंतरच स्पष्ट होईल.
बर, इलेक्शन नंतर सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील असं दादांनी सांगितलंय. काय वाटतंय, निवडणुका आहेत, तिरंगी लढत होतीये, हवा कुणाची दिसतेय?
पाटील.
पाटील. बर, चित्रलेखा पाटील.
येस.
हा, पण त्यांचा प्रचार झालाय का सुरू?
हो, आजच.
बर, दिसतोय तुम्हाला कशा प्रतिसाद मिळतोय त्यांना?
मिळणार.
हा, मिळणार, येतील निवडून.
मिळणारच. 100%.
बर, मग मागच्या वेळेस तुम्ही ज्यांना निवडून दिलं होतं, जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, हा, ते कामं करतात का?
हो, त्यांचं पण काम चांगलं आहे.
महेंद्र दळवी चांगलं आहे. मतदारसंघात 5 वर्षात कामं झालेत का?
दोघांमध्ये टफ आहे.
दोघांमध्ये टफ आहे. बर, आणि दिलीप भोईर?
ते नाही नाही ते येऊ शकत.
हा, ते येऊ शकत नाही का बरं?
दोघांमध्ये टफ.
दोघांमध्येच टफ आहे. बर, विद्यमान आमदारांनी कामं केलेत का?
हो.
केलेले आहेत. काय काय कामं झाली आत्तापर्यंत?
सगळी कामं काय आहेत ते आता तेवढी केली.
बर, जे असतील ती कामं केली असेल. बर, मतदारांना खरं तर कामांविषयी जास्त तरी माहिती नाही आहे, पण आणखी जे काही मतदार असतील त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. अलिबागमध्ये सध्या आपण फिरतोय, आपल्यासोबत टॅक्सी चालक आहेत. दादा, काय सांगाल, मतदारसंघात कुणाची हवा आहे?
हे बघा, मतदारसंघात असं आहे की इथे तीन पक्ष आहेत.
हा.
तीन म्हणजे एक अपक्ष आहेत आणि एक आपले शिंदे गुट शिवसेना जे रनिंग आमदार आहेत आणि आपले एक चिवताई आहेत.
हा. बर.
तर हे मला तर असं तिघांचा सेम सेमच वाटतो.
बर, वातावरण.
हां, वातावरण जे आहे ना, असं त्यांच्या एरियात एक म्हणजे एक एरियात असं वाटतं ते येणार, दुसऱ्या एरियात असं वाटतं की ते येणार आणि म्हणजे त्यांचे असं आहे म्हणजे.
हा. हा. बर, असं सगळं आहे. बरं, मूळतः तुमच्या मतदारसंघाचा विकास झालाय का हो?
हां, आता म्हणजे आमचे हे बघा, आमचे जे रनिंग आमदार आहेत त्यांनी विकास केलेला आहे.
हा, दळवी साहेब केलेला आहे,
असं दळवी साहेब त्यांनी विकास केलेला आहे. हां, म्हणजे कसं आहे ते म्हणजे म्हणजे स्थिती थोडी चांगली आहे.
चांगली आहे. बरं, गेल्या 5 वर्षांपेक्षा यंदाची स्थिती चांगली आहे.
चांगली आहे, थोडं चांगली.
बर, म्हणजे कामं झालेत बरोबर.
हा, काम म्हणजे झालेले आहेत असं म्हणजे 100% नाही तरी पण कुठे कुठे रोडचे काम म्हणजे थोडे आहेत.
बर. बर. बर, मतदारसंघातले असे काय प्रलंबित प्रश्न आहेत? तिथे रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगार मिळतो का इथे?
रोजगाराचा प्रश्न असा आहे की आता जे म्हणजे सारे भारतातच असं आहे, रोजगारचा जे थोडा प्रश्न आहे.
हा. बर.
काम आहे म्हणजे एज्युकेटेड माणसं जास्त झालेली आहे आणि नोकऱ्या कमी झालेली आहेत.
बर.
हे बघा, मी पण एक एज्युकेटेड माणूस आहे, पण मी आता टॅक्सी चालवतो का म्हणजे ते रोजगारचा थोडासा म्हणजे आहे, प्रॉब्लेम आहे.
हा. हा. बर, मग इथली सगळी तरुण मुलं कुठे जातात रोजगारासाठी?
तरुण मुलं जे आहेत ना, ते जास्त जास्त इथे आपले JSW company आहेत, आणखी दुसरे कंपनी आहेत आणि मुंबईला पण जातात कामासाठी.
JSW. हां.
आता माझे स्वतःचे मुलं जे आहेत ना, ते इंजिनियर आहेत.
बर बर. हां.
ते इथे म्हणजे त्यांना इथे हा इंजिनियरचा रोजगार मिळणार नाही, कंपनीज वगैरे एवढे नाहीत, तर ते मुंबईला जातात, ते जॉब करतात तिथे.
बर बर बर. हे सगळं झालंच, पण मात्र इथे आम्ही पाहिलं की सगळीकडे परप्रांतीय देखील तितक्याच मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी स्थायिक झाल्याचं पाहायला मिळतंय. कशामुळे?
ते बघा, हे कंपनी आहेत ना, ते कंपन्यामध्ये कसं आहे, ते कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ना, ते लोक जे आहेत ते परप्रांतीय जे लोक आहेत ते तिथे कामाला आहेत.
बर बर बर.
तर त्यासाठी
इथल्या स्थानिक लोकांना मग रोजगार देत नाहीत का ते?
नाही, स्थानिक लोकांना पण रोजगार देतात, असं नाही नाही देतात.
हां
पण कसं आहे, ते जे एक असा एक काय बोलतात ना, जे म्हणजे एक छोट्या कामासाठी जे आहे ना, ते परप्रांतीय ते लोक जास्त काम म्हणजे ते करतात.
हां हां हां. बर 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 बर. चालेल, धन्यवाद आमच्याशी आपण बोललात. खरं तर या ठिकाणी एकूणच कुणाची हवा आहे, काय आहे, या सगळ्याचा आढावा घेतोय. मतदारसंघात आपण आणखी फिरणार आहोत आणि आणखी मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, मतदारसंघात कुणाची हवा आहे?
तर आता आमचे छोटम शेठ.
हा, बर, म्हणजे दिलीप भोईर.
छोटम शेठ. दिलीप भोईर, हा.
बर, भाजपचे बंडखोर आमदार, म्हणजे बंडखोर अपक्ष उमेदवार.
हा. अपेक्ष उमेदवार.
बर, का बरं त्यांनी बंडखोरी का केली?
आता बंड एवढं राजकारण मला माहीत नाही त्याचं.
बर, महायुतीतून तिकीट नाकारलं यासाठी बंडखोरी करावी लागली.
नाही नाही, मला तेवढं नाही राजकारणाचं माहिती.
बर बर. मग मतदारसंघात कामं झालेत का? विद्यमान आमदारांनी कामं केलेत का?
नाही, तेच एवढं काय आपल्याला राजकारणाचं काहीच नाही माहिती.
बर. अहो, पण आपण मतदान करतो म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे ना आपल्या आमदारांनी काही कामं केले.
हां हां. नाही, बरोबर. हा.
विकास झालाय का पण तुम्हाला दिसतो का? तुमच्या डोळ्यानं विकास दिसतो का?
विकास म्हणजे ते सामाजिक कार्यकर्ते आहेत.
सामाजिक कार्यकर्ता
हां, बस तेवढंच. बाकी विकासाचं एवढं आपल्याला लेणं घेणं नाही.
म्हणजे मूलभूत सुविधा आहेत का इथे?
हां हां हां, ते बोलले तर मग आपले आमदार हे दळवी दळवी.
रुग्णालय असेल तर रस्ते, पाणी. हा, दळवी. हा, करतात कामं.
हां.
तसं कामं आहेत का इथं, दिसतात का?
तिथं एवढे तर नाहीच मला 50% and 50% बाहेर.
नाही. बर, तीन उमेदवार आहेत. एक चित्रलेखा पाटील आहेत, जे मविआचे, ते आता म्हणजे शेकापकडून निवडणूक लढवत आहेत.
हां
कसं बघताय, कुणाचं पारडं जड वाटतंय?
हां. पारडा असं सांगू शकत नाही, कॉम्पिटिशन भरपूर आहे तिघामध्ये.
बर, कॉम्पिटिशन भरपूर आहे, पण कुणामध्ये जास्त टक्कर आहे?
टक्कर तर नाही सांगू शकत, पण माझ्या मते तरी दळवी म्हणून, महेंद्र दळवी
महेंद्र दळवी आणि
आणि हे चित्रलेखा पाटील.
चित्रलेखा पाटील यांच्या दोघात प्रमुख लढत जे आहे ती होईल असं दादांचं सांगणं आहे. दादा, काय सांगाल, तीन उमेदवार आपल्या इथं निवडणुकीच्या लढतीत आहेत. एक चित्रलेखा पाटील ज्या शेकापच्या आहेत, महाविकास आघाडीचा त्यांना पाठिंबा आहे, घटक पक्ष आहेत ते, आणि विद्यमान जे आपले आमदार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आमदार.
यासोबतच भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार आहेत दिलीप भोईर, हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कसं बघता, कोण येईल निवडून, हवा कुणाची आहे?
सध्या हवा आमदार साहेबांचीच आहे.
हवा आमदार साहेबांचीच आहे.
आमदार आणि आमदार साहेबच येणार निवडून.
बर, आमदार साहेबच निवडून येतील. पण आमदार साहेबांनी कामं केली का हो?
केले कामं, केली कामं.
कामं केली. काय काय कामं झाली साधारण?
आमच्याकडे तर भरपूर कामं केले.
बर, झाले तुमच्या इथे कामं, विकासाची कामं झाले.
झाले आमच्याकडे विकासाची कामं झाले.
बर, आता प्रलंबित प्रश्न काय राहिलेली आहेत जे आमदारांनी अजून म्हणजे त्यांच्याकडनं राहून गेलं बाबा, आता पुढं कामं करतील ते?
राहून गेलेले आहेत अशी कामे थोडीशी, ते पण ते करतीलच.
हा, ते करतीलच, त्यांच्यावर विश्वास आहात.
आमचा विश्वास आहे त्यांच्यावरती.
बरं, त्यांचा जनसंपर्क नेमका कसा आहे? तुम्हाला येतात, भेटतात, गाठीभेटी घेतात का?
बरोबर, घेतात घेतात.
घेतात.
हां, कधीही तुम्ही त्यांच्या घरी गेलात ना, अपरात्री 2 वाजता, 12 वाजता, कधीही घरी गेला त्यांचा दरवाजा उघडा असतो कधी.
बर, हा, बर, उघडा.
आणि प्रेमाची भावनाही भरपूर आहे त्यांच्याकडे.
बर
म्हणजे बोलण्याचा एक कोणालाही दुखवत नाहीत पहिली गोष्ट.
बर, ते दुखवत नाहीत.
हां, दुखवत नाहीत.
बर, या मतदारसंघात आम्ही ऐकतोय म्हणजे ज्या चित्रलेखा पाटील आहेत त्यांचं टोपण नाव चिऊताई असं काहीतरी आहे, बरोबर?
हां, हो आहे.
त्यांची हवा आहे का इथे?
इथं नाही बा, आमच्या इथं तर नाही आहे.
तुमच्या इथे नाहीये.
नाही आहे.
म्हणजे काय बरं त्यांना चिऊताई का म्हणत असतील?
एवढं काय आपल्याला माहिती नाही.
बर,
पण आमच्या इकडे आवाज फक्त आमदारांचीच आहे.
तुमच्या इथं हवा फक्त आमदारांची.
आमदारांचीच आहे.
बर, आमदारांनी कामं पण केलेली आहेत.
केलेले आहे.
बर, ते निवडून येतील.
निवडून येतील 100%.
बर, दादांचं मत आहे ते निवडून येतील. बरं, राज्यामध्ये काय वाटतं कुणाचं सरकार यायला हवं?
सध्या तर सरकार तर महाविकास आघाडीच येईल.
सध्या महाविकास आघाडीचं सरकार येईल, पण तुमच्या इथं मात्र आमदार साहेब निवडून येतील.
हां, आमदार साहेबांचं हे आहे.
बर बर, प्रलंबित प्रश्नांनी त्यांनी सांगितलेले आहेत की मतदारसंघात अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, पण संधी मिळाल्यास आमदार साहेब ते पुन्हा सोडवतील अशा प्रकारची भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे. या अलिबागमध्ये आपण सध्या फिरतोय आणि अलिबागमध्ये नेमकी कुणाची ताकद जास्त आहे, हवा कुणाची आहे, या सगळ्यांचा आढावा घेतोय. आपल्यासोबत ही सगळी स्थानिक मंडळी आहेत. दादा, काय सांगाल, तीन उमेदवार आहेत, काय सांगाल कोण कुणास वरचढ आहे, तुल्यबळ कोण आहे?
सांगू शकत नाही, तिन्ही पक्ष कडक आहेत, कडक आहेत, सांगू शकत नाही.
तिन्ही पक्ष कडक आहेत. बर, उमेदवार माहिती आहेत तुम्हाला?
हां, महेंद्र शेठ दलवी, छोटम शेठ, चित्रलेखा पाटील.
हा हा, चित्रलेखा पाटील. बर, याच्यामध्ये जास्त म्हणजे हवा जास्त दिसून कुणाची येते?
महेंद्र शेठ दलवी
महेंद्र शेठ दळवी, विद्यमान आमदार. बर, तशी कामं दिसतात का त्यांची
विद्यमान आमदार. हां, कामं त्यांची बऱ्यापैकी आहेत. या 2.5 वर्षात तरी काही बरेच कामं केलेली आहेत.
2.5 वर्षामध्ये? बर, तुम्ही काय सांगाल दादा?
सेम आहे.
सेम. बर, पण तुमचा काय अनुभव सांगतोय, तुम्हाला काय काय विकास दिसलाय बाबा?
अलिबागमध्ये भरपूर केले त्यांनी, व्यवस्थित केलेलं आहे आणि कधीही कोणी गेलं तर नाही म्हणत नाही.
बर, नाही म्हणत नाही.
हो.
बर, पर्यटनाच्या दृष्टीने अलिबाग अतिशय म्हणजे एक अनेक पर्यटक या भागामध्ये येत असतात, त्यांच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध होतात का?
आहेत आहेत.
आहेत.
मुरुड अलिबाग रस्ता आहे, इकडं आलं हे म्हणजे बीच चांगला आहे, चांगला आहे
बर, हा, बर, रस्त्यांचे रुंदीकरण व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
ना. आता काहीतरी रुंदीकरणचं काम चालू होणार आहे मोठं, डायरेक्ट पूर्ण डायरेक्ट विरार कोर्ट चालू आहे मोठा रोड, त्याचं आता 2 वर्षात काम चालू होणार आहे.
बर बर, मतदारसंघातले काय प्रलंबित प्रश्न आहेत जे अजूनही सुटले नाहीत आणि सुटावेत असे वाटतंय?
नाही, आता आमदारकीला पण त्यांना वेळ भेटलं नाही, आता कसं काय सांगू शकत नाही. म्हणजे आता आणि आता ह्या पुढच्या वेळ करोना येऊन गेला, त्याच्यामुळे त्यांना चान्स भेटले नाही, पण आता त्यांना करण्याची संधी आहे.
करण्याची संधी आहे. बर, मग काय त्यांना यंदा चान्स पुन्हा तुम्ही देताय का या ठिकाणी जे आधी शेकापचं राज्य होतं त्यांच्याच हातात पुन्हा ही संधी देताय?
नाही, ह्यांना संधी द्यायचं चाललेलं आहे आमचं.
यांना संधी द्यायचं चाललंय. बर, मग या ठिकाणी जर ते निवडून आले तर ते कुठले प्रश्न पहिल्यांदा त्यांनी हाताळावे असं तुम्हाला वाटतं?
ते आता निवडून आल्यावर अलिबागचा विकास करावा त्यावेळी.
विकास करावा. अहो पण विकास म्हणजे नेमकं काय करावं?
हां, विकास म्हणजे अलिबागला ट्रेन येण्याची शक्यता आहे, ट्रेन आली पाहिजे.
हा, ट्रेन नाही अलिबागला.
अलिबागला ट्रेन नाही, ट्रेन आली पाहिजे.
हा,
बस हा विकास झाला तर लोकांना रोजगार लागू शकतो.
रोजगार लागू शकतो. बर, या ठिकाणी पाण्याचा काही प्रश्न नाहीये का? म्हणजे
पाणी आजूबाजूला खेडेगावामध्ये पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण सिटीमध्ये पाणी बऱ्यापैकी आहे.
पाणी बऱ्यापैकी आहे. तर ही होती सगळी या ठिकाणची परिस्थिती आणि हे सर्व होते या ठिकाणचे स्थानिक मतदार आणि त्यामुळे यांच्याशी आपण संवाद साधला या स्थानिक गोष्टींवरती. मात्र आता थोडंसं मी तुम्हाला राज्यांकडे वळवतो. राज्यामध्ये काय वाटतं, कुणाचं सरकार यावं?
राज्यामध्ये भाजप सरकार येईल असं गॅरंटी आहे आपली.
भाजप सरकार. तुम्हाला काय वाटतं आता?
BJP नक्की.
BJP. का बीजेपी का यावं?
कारण त्यांनी विकास केलेला आहे, नुसती बडबड केलेली नाही आहे.
विकास केलेला, बडबड नाही केले.
खरंच बडबड.
काँग्रेसने बडबड केली फक्त,
नाही, काँग्रेसची कामं नाही झालेली आहेत आमच्याकडे तरी.
कामं झाले नाही.
भाजप आल्यापासून जरा कामाचं जरा परिवर्तन झालेलं आहे.
बर, हा. आणि यावेळेस इथं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून इथं शेकाप आहे, शेतकरी कामगार पक्ष, त्यांच्या माध्यमातून किती कामं आजपर्यंत इथं पूर्ण झाली?
हां. नाही होत तेवढी, जेवढी पाहिजे तेवढी होत नाही आहे.
त्यांची होत नाहीत. बर, जेवढी कामं अपेक्षित आहेत तेवढी कामं जी आहेत ती या ठिकाणी होत नाही आहेत. मात्र आता एक शेवटचा प्रश्न दोघांसाठी, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाला बघताय?
आत्ता तरी हे चांगलं काम करतायत एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. त्यांनाच बघताय पुन्हा तुम्ही?
हो.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. आम्ही पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री म्हणून पाहू असं दादांनी सांगितलेलं आहे. इथल्या स्थानिकांचं मत आहे. अलिबागमध्ये एकूण तीन उमेदवार आहेत, एक अपक्ष आणि दोन, आणि या ठिकाणी दोन प्रबळ लढती ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि काटेकी टक्कर होईल असं सांगण्यात येते. दादा तुम्ही कुठले?
जळगाव.
जळगाव. बर, म्हणजे तुमचा इथला काही संबंध नाहीये. बरं, दादांचा संबंध नाहीये. ही सगळी मंडळी आहेत. तुम्हाला काय वाटतं कुणाची हवा आहे?
सिटी सिटी.
हा, शिट्टी आहे, शिट्टी वाजणार इथं.
हां,
बर, छोटम शेठ येतील
छोटम जिल्ह्यात 2 नंबर.
2 नंबरला.
हां, आमदार गेले 3 नंबरला.
हा, बर, या ठिकाणी छोटम शेठ पण येतील असं मतदारांच्या भावना आहेत. बर, प्रश्न काय आहेत मतदारसंघातले?
पण प्रश्न खूप आहेत. रस्त्याची हे नाही, बेरोजगारी आहे, रोजगार नाही.
हा, बर, असे
हां, नीटची परीक्षेचे पेपरच फुटतात. इतकी सरकार गरीब झालेली आहे, अवस्था ही झालेली आहे सरकारची.
नीटच्या परीक्षेत. बर बर बर, मग आता इथं काय वाटतं कुणाचं सरकार यावं?
इथे सरकार आपल्या याची आहे, हे आपला मविआचा.
मविआचं सरकार यावं दादांचं मत आहे. बरं, एकूण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या सगळ्यांनी आपापली वेगवेगळी मतं जी आहेत ती या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळं या मतदारसंघामध्ये नेमकं कोण बाजी मारते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अतिशय काटेकी टक्कर जी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच आज आपण अलिबाग या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर मुख्यतः आपल्याला तीन लढती पाहायला मिळतात. मतदारसंघात तिरंगी लढत जी आहे ती होताना पाहायला मिळते. खरं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा पहिला सामना असेल. यासोबतच भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज ज्यांनी दाखल केला असे दिलीप भोईर या ठिकाणी अपक्ष उमेदवार असणार आहेत आणि मविआकडून म्हणजेच शेकापचे चित्रलेखा पाटील या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. त्यामुळं मविआचा त्यांना संपूर्ण पाठिंबा असणार आहे. आणि एकीकडे विद्यमान आमदार जे आहेत महेंद्र दळवी या ठिकाणी या तिघांची ही लढत जी आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय चुरशीची लढत ही तिघांमध्ये होणार आहे. इथल्या ज्या स्थानिक मतदार आहेत किंवा स्थानिक नागरिक आहेत सगळ्यांशी आपण चर्चा केली, संवाद साधला. आपल्याला एक मात्र कळालं की कुणीही फुल कॉन्फिडंट नाही आहे की एक उमेदवार जो आहे तो या ठिकाणी प्रबळ आहे आणि तोच या ठिकाणी निवडून येऊ शकतो. कारण की अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरनं मतांची होणारी विभागणी आणि यासोबतच निवडणुकीसाठीची जी रस्सीखेच असते मतांची, यासोबत जे काही प्रचार असेल या सगळ्यांचा प्रभाव मतदारांवरती पडत असतो. त्यामुळे आता यंदा मतदार देखील या परिसरातले कन्फ्यूज आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हवा नेमकी कुणाची हे आता मतदारांनाच आता कळण असं झालंय. त्यामुळं हवा इथे तिघांची सारखीच आपल्याला पाहायला मिळते असं म्हणावं लागेल. मात्र सध्या तरी इथलं चित्र जरी अस्पष्ट असलं तरी 23 तारखेला इथलं चित्र स्पष्ट होईल. मतदान हे 20 तारखेला आहे आणि मतदानानंतर 23 तारखेला आपल्याला रिझल्ट्स पाहायला मिळतील आणि इथलं चित्र जे आहे ते आपल्याला स्पष्ट होताना दिसून येईल. अलिबाग मतदारसंघातून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.